नमस्कार, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण करत आहोत तांदळाचे khicche papad. तर तांदळाचे khicche papad करण्याचे अनेक सारे पद्धती आहेत. कुकरमध्ये वगैरे आपण उकडून ते पीठ पुन्हा मिळून त्याच्यावर आपण लाट्या लाटून पापड करू शकतो. पण हे पापड मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला करायला सांगत आहे, तसे तुम्ही करा. तर मी इथं एक मोठं पातेलं मापाचं पाणी ठेवले, यामध्ये जिरं आणि हे मी घालत आहे तो आहे पापडखार. तर पापडखार यामध्ये घातलेला आहे. बघा लगेच कलर चेंज झालेला आहे आपल्या पाण्याचा. तर मीठ अगदी थोडंसं घालायचं पापडखार घातल्यामुळे, कारण की पापडखार खारट असतो. तर मीठ एकदम थोडं घातलेलं आहे. आपण 1.5 ते 2 किलोचं हे पीठ टाकणार आहोत यामध्ये. तर अंदाजे मी मोठं असं पातेलं चांगलं 4 लिटर पाणी बसेल एवढं पातेलं असं यामध्ये टाकलेलं आहे पाणी. तर 4 लिटर पाणी मी ठेवलेलं आहे उकळायला. तर तेवढं पाणी उकळताना जेवढं आपल्याला पीठ लागेल तेवढंच पीठ आपण घालणार आहोत, बाकीचं राहिलेलं शिल्लक ठेवणार आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी टाकलं तर त्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 वाट्या पीठ लागू शकते. तर मी 4 लिटर पाणी टाकलेलं आहे. तर बघूया आता आपल्याला किती पीठ लागते. तर घट्ट होत आलं का आपण पीठ नाही टाकायचं, तेवढ्या पिठामध्ये शिजत आहे. तर आता आपण बघा शिजवत आहोत, हाटत आहोत, टाकत टाकत वरून टाकायचं थोडं थोडं आणि खाली हटायचं आहे आपल्याला लाटण्याने. पाणी चांगलं उकळलेलं पाहिजे. तर आता आपण 3 मोठ्या वाट्या टाकलेलं आहे पीठ. तर तांदळाचं पीठ हे खूप फुगतं, त्याला पाणी खूप लागतं. तर बघा मी 3 ते 4 लिटर पाणी टाकूनसुद्धा फक्त मला 3 वाट्या पीठ लागलेलं आहे यामध्ये. आणखीन आपल्याला लागलं पीठ थोडंसं पातळ झालं तरच आपल्याला घालायचं, नाहीतर नाही घालायचं. राहिलेल्या पिठाच्या नंतर आपण पापड करायचे आहेत. तर एवढे पापड आता आपण हटवून घेत आहोत, एवढ्या पापडाचं पीठ बघा. तर पाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये जेवढं आपल्याला पीठ बसेल तेवढंच टाकायचं आहे. त्यामुळे अंदाज हा आपल्या पाण्यावर ठरतो. आपण 1 किंवा 2 किलो तांदळाचं पीठ जर दळलं तर त्या हिशोबाने आपण पाणी ठेवायचं आणि राहिलेल्या पिठाचे पुन्हा पापड आपण करू शकतो. तर यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होऊन द्यायचे नाही, चांगलं हटायचं आहे आपल्याला हे पीठ. तर चुलीवरती करत आहे मी हे पापडाचं पीठ आणि छान शिजून द्यायचं आहे आपल्याला, कच्चं पीठ ठेवायचं नाही अजिबात. आपल्याला यामध्ये उकडून वगैरे घ्यायचं नाही, कुकरला लावायचं नाही, लाटीसुद्धा लाटायची नाही पोळपाटावरती. डायरेक्ट आपल्याला याचं पुरी यंत्रावरती पापड घालायचे आहेत. अगदी झटपट, अगदी एकदाच पीठ हटलं की आपण त्याचे आपण पापड घालू शकतो. खूप छान लागतात पापड, अगदी मार्केटमध्ये भेटतात तसे पापड भेटतात, हे लागतात. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता छान मिक्स झालेलं आहे सगळं. तर छान असं उलथन्याने काढून एकत्र शिजायला ठेवायचं झाकण लावून आणि शिजून द्यायचं चांगलं. तर उन्हाळ्या सीझनमध्ये आपण कुरडया, पापड, सांडगे हे सगळं करत असतो. तर माझं पण आता तेच करायचं चाललेलं आहे. तर म्हटलं चला आता तुमच्याबरोबर आपण व्हिडिओ शेअर करूया. तर चुलीवरती करते मी गावाकडे, बघा किती छान सीन आहे. तर तुम्ही गॅसवरती पण करू शकता, पण चांगलं शिजून घ्यायचं आहे. शिजवताना पीठ अजिबात हलगर्जीपणा करायचं नाही आहे, म्हणजे आपण आपले पापड चिरत पण नाहीत आणि एकसारखे होतात.
तर आता जवळजवळ 20 मिनटं होऊन गेलेत बघा. ह्याला म्हणजे चीक शिजायला ठेवलेला आहे तांदळाचा. इतका सुंदर वास सुटतो ना ह्याचा, इतका असा खमंग असा पापड खराचा वास सुटतो. तर छान शिजलेला आहे बघा, असं उलदाण्यापासून साईडला निघते. भरपूर वेळा याला म्हणजे उघडझाक करून थोडंसं मिक्स हलवून वगैरे करून घेतलेलं आहे, पण ते व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरून गेले. तर डायरेक्टली आपलं पीठ शिजलेलंच मी दाखवले आहे. तुम्ही दोनदा तीनदा चेक करून चांगलं पीठ शिजवून घ्या. शिजवून घ्यायला अजिबात हलगर्जीपणा करू नका. तर हे पुरी यंत्र घेतलेलं आहे बघा खाली. तर याला अशी कॅरी बॅग लागते. तर तुम्ही तेलाची पिशवी, अशी मिठाची पिशवी, अशी एकदम एकसारखी असणारी अशी प्लेन पिशवी घेऊ शकता. आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं. पहिल्यांदा पापड करताना आपल्याला याला तेल लावायचं आहे. तर आता मी तुम्हाला पापड करताना दाखवते कसे होतात ते. बघा, ह्याला लाटून वगैरे काहीच घ्यायचं नाही, फक्त आपल्याला या मशीनमध्ये थोडंसं दाबायचं आहे आपल्याला अलगद. पीठ शिजलेले आपल्याला गोळ्या वगैरे काही करायचे नाहीत ह्याच्या, काही नाही. चमच्याने आपल्याला जेवढा पापड बनवायचा तेवढंच पीठ टाकायचं यामध्ये. तर तेल लावलेली साईड आपण गोळ्यावर ठेवायची, खाली पण तेल लावलेले गोळ्याच्या खाली, आणि हळूच दाबायचं. गरम असल्यामुळे तो लगेच पापड मोठा होतो. गार झाले तरी तुम्ही याचे पापड करू शकता. मी तर घरामध्येच करत आहे बरं का, कारण की खूप ऊन झालेलं आहे टेरेसवरती. तर म्हटलं घरातच असा साडी घातलेली आहे बघा, म्हणजे फरशीवरती साडी पसरवलेली आहे आणि त्यावरतीच मी घरात फॅनखाली बसून हे पापड करते. तर तुम्ही घरामध्ये पण हे पापड बसून करू शकता, असं काही नाही उन्हामध्ये जाऊन करायचे. तर आपल्या सावलीमध्ये फॅनच्या हवेमध्ये पण हे पापड खूप छान असे सुकतात. तर आता बघा हे ह्या पुरी यंत्रामध्ये करून दाखवले. आता तेलाच्या पिशवीवरती करून दाखवते. तेलाच्या पिशवीचं कसं खूप फायदा होतो, कारण की आतमधल्या साईडला खूप तेल असतं आणि त्याला तेल वगैरे काहीच लावावं लागत नाही आणि प्लेन आहे एकदम पिशवी. तर तेलाच्या पिशवीला खूप छान पापड होतात. म्हणजे असली तर आपल्याकडं असले तर तेलाचीच पिशवीवरती आपण पापड केले तर खूप छान होतात, दुसरी पिशवी घेण्यापेक्षा. बघा आता वाव, किती छान झालं आहे बघा. जास्त पातळ जाड असं करायचं नाही, आपल्याला पाहिजे तसा करायचा, छोटा मोठा आपल्या आवडीनुसार. तर मी करायला आताशी सुरुवात केली. गरम गरम पीठ आहे त्यामुळं लगेच दबलं जाते ते आणि पातळ पण होतात पापड. तर जास्त दाब नाही द्यायचा त्याला. खूप छान असे पापड निघतात बघा आणि चिटकत पण नाहीत अजिबात साडीवर जरी घातले तरी. तर फॅन खालीच हे मी सुकवत आहे. बघा किती छान असे पापड केलेले आहेत सगळे. आपले पापड एकदम गोल गरगरीत असे झालेले आहेत, चिरा वगैरे कुठं पडलेले नाही आहेत. आणि घरातल्या घरात आपण हे पापड करू शकतो. तेलाची पिशवी घेतल्यामुळे एकदम सुटसुटीत असं पापड निघतो, जास्त त्रास होत नाही पापड हे करताना.
आता आपले पापड पण वाळवून झाले उन्हामध्ये. 2 दिवस मी पापड वाळवले. तर चला आता तुम्हाला तळून दाखवते किती छान कलर आलाय बघा. कडकडीत वाळवलेत आहेत. जरा वाऱ्या वादळाचं वातावरण होतं आमच्याकडे, म्हणून मी 2 दिवस चांगले वाळवलेत कडक, नाहीतर एक दिवसामध्ये पण हे पापड खूप छान वाळतात. तर आता आपण तळूया. खूप छान असे खुसखुशीत अगदी चवदार लागतात हे पापड. आमच्या घरी तर मुलांनी घाई केली होती, मम्मी पापड तळून घे लवकर खायचेत म्हणून, मग लवकरच तळले. ज्या दिवशी मी पापड केले त्या दिवशी संध्याकाळी हे पापड तळलेले आहेत. आणखीन पूर्ण एक दिवस नंतर मी ऊन दाखवलेलं आहे याला. थोडेसे आणखीन ओलसर आहेत. असा छान चवदार खुसखुशीत असा आपला पापड तयार झालेला आहे बघा. तर तुम्ही पण नक्की करून बघा khicche papad. एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. एकदम खुसखुशीत आणि चवदार असे हे पापड होतात. बघा किती खुसखुशीत झालेले आहेत. आणि आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.